सीटांच्या बाबतीत आहेत त्या एक दोन चार दिवसामध्ये, पाच दिवसामध्ये समजूत काढून त्या सोडवल्या जातील.
पण त्या ठिकाणी उमेदवारी जी आहे ती चंद्रहार पाटलांच्याच गळ्यामध्ये टाकण्यात आलेली. मात्र.
नाही, काल आता तिन्ही पक्षाचे आमचे प्रमुख मंडळी बसून कालच्या पत्रकार परिषदेमध्ये हा खुलासा झालेला आहे. आता तिथली स्थानिक परिस्थिती नाना पटोलेजी आणि थोरात साहेब हाताळत आहेत आणि स्थानिकांशी चर्चा करून त्यातनं योग्य मार्ग काढून योग्य पद्धतीनं काँग्रेसचा सन्मान भविष्यकाळात कसा राहील हा प्रयत्न राहणार आहे, कारण की आता निर्णय झालेला आहे.
काँग्रेस त्या ठिकाणी चंद्राच्या.
अजूनही स्थानिक पदाधिकारी अजूनही आग्रही आहेत किंवा बैठक त्यांची होणार आहे. तुमची काही विश्वजित कदम असतील किंवा संबंधित कोणाशी बोलणं झालं आहे, समजूत काढायचा प्रयत्न?
नाही, चर्चा सुरू आहे, चर्चा चर्चा सुरू आहे आणि वरिष्ठ पातळीवरून देखील त्यांच्याशी बोलणं सुरू आहे. रमेश चेन्नीथला जे असतील, नाना पटोले जे असतील, थोरात साहेब असतील, हेही त्यांच्याशी फोनवरून संपर्कात आहेत आणि म्हणून Mahavikas aaghadi टिकावी आणि महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून यावे ही भूमिका काल जवळजवळ सगळ्या वरिष्ठांनी महाराष्ट्राला सांगितली आहे. आणि म्हणून थोड्या ज्या काय अडीअडचणी काही सीटांच्या बाबतीत आहेत त्या एक दोन चार दिवसामध्ये, पाच दिवसामध्ये समजूत काढून त्या सोडवल्या जातील अशी आम्हाला खात्री आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.